हॅलो गाईज, आम्ही आज आलेलो आहोत मेळघाटमध्ये आणि तुमचं स्वागत आहे आमच्या चॅनलवरती. सो
आणि आता तुम्हाला आम्ही पूर्ण मेळघाट फिरवणार आहे ब्लॉगच्या माध्यमातून. सो स्टे ट्यून.
येस, तर आज, उद्या, परवा असे तीन दिवस आहे आम्ही, म्हणजे मी तर बऱ्याच दिवसांपासून आहे, पण तीन दिवस आम्ही तुम्हाला फिरवणार आहे.
तीन दिवस तीन दिवस आहे.
आजचा फर्स्ट डे, ज्या गावामध्ये आम्ही आहोत आता सध्या, तर तिथलं जे हेल्थ सेंटर आहे तर पूर्ण तिथलं तुम्हाला दाखवतो आम्ही की कसं आहे, कसे क्वार्टर्स आहेत. आतमधून नाही दाखवू शकत because light पण नाही आहे आणि इथे एवढं मॅनेज पण होत नाही की तुम्हाला होम टूर वगैरे देऊ शकतो, पण जेवढं पॉसिबल आहे तेवढं तुम्हाला दाखवते. So let's go.
वाघ येत असते रात्री, मोबाईल बंद.
मी फर्स्ट टाइम आठ दिवसासाठी आली होती मम्मीकडे, ते दिवाळीचा टाइम आहे म्हणून. आणि तू किती पसारा करून ठेवला घरी?
पसारानी करून ठेवला. माझ्या घराची चाबी हरपली, तर ते चाबी हरवल्यामुळं मी अं, सगळं घरात कपडे वपडेच्या खाली पडले आहे का ते शोधलं.
पसारा नाही आहे. आता हे शब्द प्रूफ आहे आणि पसारा आहे की नाही घरात ते मी तुम्हाला दाखवणार आहे गाईज. आणि बघा आता आपण तिथनं निघालो, ते आमचं क्वार्टर होतं जिथे ती ॲम्ब्युलन्स उभी आहे तिथनं. अँड इकडे हे असे सुंदर क्वार्टर्स आहेत आणि खूप छान बॅकयार्ड आहे. प्रत्येक कोणी मेंटेन केलं आहे, कोणी नाही केलं आहे, पण खूप ब्युटिफुल आणि खूप झाडच झाड आहे इथे सगळीकडे. हे इकडे गाई वगैरे आलेल्या आहेत चरण्यासाठी, चारा खाण्यासाठी.
बस बढिया
बढिया रस्ता आपलं बढियाच आहे.
हे आहेत आमच्या इथले गायकवाड काका,
हो.
ह्या गायकवाड काकू, आणि हे त्यांचं क्वार्टर आहे.
घेतलंस का मम्मीला घेऊन?
हे एवढे सुंदर सुंदर झाड आहे त्यांच्या इथले फुलांचे. उंबर म्हणजे हो, ते उंबर असतात.
हे नीम आहे, ते आपलं याचं आहे.
सीताफळाचे कोणते झाड आहे?
हे काय एवढं मोठं दिसत नाही.
नाही दिसलंच नाही, चष्मा नाही आणला. हा, हे सीताफळाचं झाड असे मोठे हे हे
हा व्हिडिओ सुरू आहे.
एखादा आहे नाही का आपण तोडू शकतो असं?
तेच आहे, त्यालाच तोड.
नाही, हे पिकलं नाही आहे, जास्त कच्चं आहे.
कच्चे आहेत.
इकडे आहे बॅकयार्ड, जे मगाशी म्हटलं की कोणी मेंटेन केलं कोणी नाही.
ते झाड, ते झाड, ते झाड, ते झाड.
हो, हे इकडचे झाडे, हे इकडे झाड आहे, हे आहे.
हम्म. हो. ते आहे झाड अजून तिकडे. ते गाई आहेत ना तिकडे.
हा, तिकडे पण झाड आहे ना,
तिकडे पण आहे. हे पण हे झाड आहे अजून. लिंब लागले तर.
पेरू आहे बनला बारीक बारीक आहे.
याला पण आहे.
हो, नाही, काही काही मोठं आहे ना.
पेरूचं झाड कुठे?
काय ते?
हे काय पेरू?
हो
हे पेरूचं झाड आहे, ते आपल्या अंगणात आहे अजून पेरूचं झाड. हे लिंबाचं झाड.
हा.
लिंब बघ लागले बा.
आणि हा आहे इथला एंड पॉइंट. इथे मंदिर आहे.
अँड हे लास्ट क्वार्टर एक तिकडे आहे, पण आपण त्यांना काही घेऊ नाही.
चल मला घ्या आपण.
त्या मॅम बोलतायत फोनवर, सो let's not ब्रेक.
तुला कशाला घेतलं ग?
नाही घेतलं the privacy, नाही घेतलं कोणालाच.
ते बघत आहे ना आपल्याकडे.
एकदम करेक्ट फ्रेम.
घे,
स्टार्ट आहे.
स्टार्ट आहे का? सो हॅलो गाईज, आपण आलोय आता विदर्भाच्या नंदनवन मध्ये, म्हणजेच मेळघाट मध्ये. तर हा जो मेळघाट आहे हा अतिशय वेगवेगळ्या हिरव्या औषधी वनस्पतींनी, सोबत सोबत फळांनी, सोबत सोबत वेगवेगळ्या झाडांनी नटलेला असा एक सात पर्वतांचा सात पुडा आहे.
हा बनलेला, म्हणूनच वेगवेगळ्या वे- पर्वतांनी बनलेला, वेगवेगळ्या टेकड्यांनी, म्हणूनच त्याला मेळघाट म्हणजे घाटांचा मेळ असं.
घाटांचा मेळ किंवा पर्वतांचा मेळ म्हणजे सातपुडा.
हा म्हणजे सातपुडा आणि घाटांचा मेळ म्हणजे मेळघाट असं आहे.
इथले लोक खूप साधी आहेत गाईज. आपल्या शहरासारखे किंवा कुठल्याही ठिकाणी जेव्हा आपण जंगलात जातो तेव्हा इथली साधी भोळी माणसं दिवसभर मेहनत करतात फक्त दोन टाइमचं अन्न मिळावं म्हणून. आणि आपल्याकडे जसे पाचशे हजार वगैरे आहेत, तर जे एखाद्या मजुराला आपण हजार रुपये दिलं तर ते कसे खुश होतात, तसे इथे फक्त शंभर रुपये दिल्यावर तेवढे माणसं खुश होतात. म्हणजे एकदम साधी भोळी माणसं आहेत आणि फ्रेश ऑक्सिजन आहे ऑफकोर्स. ज्यां जे जे लोक असे कंटाळले आहेत, तसे घरात राहून राहून बोर झाले आहेत, ज्यांना थोडं एनर्जी बुस्टिंग पाहिजे त्यांनी अवश्य एकदा मेळघाटच्या जंगलात भेट द्यावी.
इथे असं बघितलं की आता तिकडे काकांनी दाखवलं किती सारे झाड होते, ते सगळे घर इथलेच आहे, आपण तोडू शकतो तिथनं. Then इथे पण बरेचसे वेल आहेत वेगवेगळे. आमच्या इथे एक काकडीचा वेल आहे, असं आपण आपल्या इथे शहरात नाही लावू शकत.
काका, हा पोल काय एवढा झोपला की हा पडू शकतो.
हो,
आमच्या इथला काकडीचा वेल मी याच्या आधीच्या व्हिडिओमध्ये दाखवला आहे, तुम्हाला बघायचा असेल तर तुम्ही बघू शकता.
दोन वर्ष झाले त्याला बसल्या त्याला.
हम्म. पडला तर झालं.
आणि मम्मीने तर खूप सारा भाजीपाला लावला होता, पण इकडे कसं थोडं सापांची वगैरे भीती राहते,
थंडी म्हणजे थंडीच असते ना काय?
हो, वेगळी थंडी आहे.
त्याच्यामुळे मग बघित म्हणजे त्याच्यामुळे कंटिन्यू नाही केला, ते पूर्ण भाजीपाला काढून टाकला. आम्ही आलेलो आहोत इथे मंदिरामध्ये आणि इथे भजन सुरू आहे. आणखीन इकडे पण एक मंदिर आहे. हे मंदिर आणि इथे पूर्ण आठवडी बाजार भरतो. उद्या संडेला असतो इथला बाजार. एका व्हिडिओमध्ये दाखवलाय मी लास्ट टाइमच्या, मी टॅग करून देईल जर मला दिसला तो व्हिडिओ तर.
So how are you feeling? सासरवाडीत येऊन तुला कसं वाटत आहे?
सुस्त, खूप जेवण केलं मी दुपारी म्हणून मला खूप सुस्त सुस्त वाटत आहे. आणि त्यात मला एलर्जी आहे थंडीचे, डस्टचे, सायनस झालाय तर खूप
सायनस झालाय तुषारला. पण ओव्हरऑल तर तुला मजा येत आहे ना असं?
मजा येत आहे एकदम शांत.
जशी तुला आवडते अशी जागा.
हो, मला मी असा शांतप्रिय माणूस आहे, मला असं जंगलात आवडते.
हे पूर्ण जंगल आहे आजूबाजूला पूर्ण. आता इकडची जी साईड आहे ना, इकडे थोडेफार गावं आहेत, पण इकडे पूर्ण जंगलच आहे. म्हणजे आहे पुढे गावं आहेत, पण मोस्टली असं मागे वगैरे जंगलच आहे. आणि इकडे इकडे तर गाव आहे पूर्ण. आणि आम्ही ज्या साईडनी राहतो म्हणजे पी एच सी मध्ये, तर त्या साईडनी फक्त एक कॉलनी आहे जिथे क्वार्टर्स आहेत, जे मी तुम्हाला एरिया मगाशी दाखवला. माझी मावशी मस्त आमच्यासाठी बनवत आहे. काय बनवत आहे ग? नाव सांग तुझ्या रेसिपीचं. <laughs> नाव सांग. Chinese Chinese French fry, Indian Chinese French fries आहे ते काय आहे रे? आणखी आणखीन हे ही अदर प्रिपरेशन आहे. याच्यामध्ये ती माती काढण्यासाठी केलं होतं ते काय केलं ते. आता हे काय आहे का?
हे फ्लावर.
हे कोबीचे भजे. यांच्याकडे फ्लावर म्हणतात, आपण कोबी म्हणतो. तर ही कोबीचे भजे आणि कोबीचे आणखीन असेच फ्रायवाले बनवणार आहे मंचुरियन पॅटर्न मध्ये. सो हे एवढे टेस्टी झाले आहेत ना, एवढे एवढे आधी बनवले होते तेवढे आम्ही खाल्ले पण. सो लवकरच ती तिचं कुकिंगचं चॅनल सुरू करणार आहे ना ग? तर मग मी सांगणार, <laughs> दाखवत असते. तर मग मी तुम्हाला नाव सांगणार तिच्या कुकिंगच्या चॅनलचं, तुम्ही वेगवेगळं बनवून बघू शकता. हे तर खूपच टेस्टी झाले आणि याच्यामध्ये बाहेरचं काहीच नाही, सगळे घरचेच मसाले आहेत. If you think याच्यात काही बाहेरचं असेल तर आता याची रेसिपी आम्ही इथे नाही सांगत, आम्ही तिच्या कुकिंगच्या चॅनलवरती सांगू. कसं झालं?
एकदम मस्त.
चार घंटे बाद.
कसं झाले?
मी.